पंधरा लाख दे नाही तर पिस्तुलाचा धाक दाखवून व्यापाऱ्यास लुटलं. बारामतीमधील धक्कादायक प्रकार. पोलीस असल्याची बतावणी करत एका भंगार व्यावसायिकाचं अपहरण करत त्याला लुटल्याचा धक्कादायक प्रकार बारामती शहरात घडला आहे आणि या प्रकरणी टोळीतील सहा जणांपैकी तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. बारामती तालुका आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे आणि या कारवाईत दोन गावठी पिस्तुलांसह दोन लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संतोष लक्ष्मण भंडलकर वयवर्ष बेचाळीस राहणार पणदरे बारामती, सुरेश अशोक राखपसरे तेहतीस राहणार कुंजीरवस्ती मांजरी, शेखर सुभाष शिंदे राहणार सांगवी तालुका बारामती अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. सूरज शंकर मदने राहणार माळेगाव बारामती, हरिभाऊ बबन खुडे, अशोक गणपती बनसोड दोघेही राहणार मांजरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कुतुबुद्दीन सुभेदार शहा राह वयवर्ष चाळीस तांदुळवाडी बारामती यांनी बारामती तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. Bureau report S B N Marathi, Baramati.